DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर तालुक्यातील लाख खंडाळा येथे भैरोबाच्या मंदिराजवळ श्री रावसाहेब आप्पा गायकवाड यांच्या घरासमोर दिनांक 18 डिसेंबर रोजी रात्री सुमारे 10 वाजेच्या सुमारास बिबट्याने कुत्र्यावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात कुत्र्याचा अर्धा भाग बिबट्याने फस्त केल्याने संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेनंतर बिबट्याचा वावर मानवी वस्तीत असल्याचे स्पष्ट झाले असून ही बाब अत्यंत गंभीर मानली जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील दीपक देवकर यांनी तात्काळ ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. पोलीस पाटील देवकर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की रात्री कुणीही कारणाशिवाय घराबाहेर पडू नये. लहान मुले, महिला, वृद्ध नागरिक तसेच जनावरे यांना एकटे सोडू नये. शेताकडे, मंदिर परिसरात किंवा मोकळ्या जागी रात्री जाणे टाळावे. पहाटे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी पालकांसोबतच शाळेमध्ये जाण्याचे आवाहन केले आहे.
मी रावसाहेब भागाजी गायकवाड, लाख खंडाळा येथील ग्रामस्थ असून कोणी आपल्या भैरोबा मंदिराजवळ या भागामध्ये बिबट्याचं आगमन रात्री 9 वाजता आलं आणि माझ्या कुत्र्याला त्यांनी पर्दाफाश केला. तर ही अफवा नसून ही रिअल घटना, सत्य घटना आहे. तरी गावातील सर्व नागरिकांना किंवा परिसरातील इतर सर्व जनतेला कळवण्यात येते की ही रिअल घटना आहे आणि बिबट्याचं आगमन आपल्या तिथं झालेलं आहे. तरी सगळ्यांना गावकऱ्यांना सूचित करण्यात येते की आपण सगळ्यांनी सतर्क राहावे, अफवावर विश्वास ठेवू नका. ही रिअल घटना आहे आणि ताजी घटना आहे.
लाख खंडाळा येथील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की काल रात्री 10 वाजता रावसाहेब आप्पा गायकवाड भैरोबाच्या मंदिराजवळ त्यांच्या घरी बिबट्याने कुत्र्यावर आक्रमण केलं व कुत्र्याचा पूर्ण पर्दाफाश केला. तरी आपल्या आजूबाजूच्या गावातील गावाशेजारीत रानमळ्यात राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहावे. आपले जनावरे, ढोरे, कुत्रे सर्वांनी व्यवस्थितरित्या चाळीमध्ये बांधून ठेवावे. रात्री थोडं लक्ष ठेवणे, अधूनमधून बॅटरी चमकवणे, थोडं सतर्क राहणे ही सर्वांना विनंती आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नका. ही सत्य घटना आहे. मी स्पॉटवर सध्या आलो आहे. तरी आपण लवकरात लवकर वन विभागाला कळवून माहिती देऊ व सर्वांनी जागरूक राहा. तसेच मी आता ग्रामसुरक्षा यंत्रणेला कॉल देऊन सर्वांना माहिती देत आहे. तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी.
नोंद घ्या.
धन्यवाद. पोलीस पाटील दीपक देवकर, लाख खंडाळा व सर्व ग्रामस्थ मंडळी, लाख खंडाळा.
या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली असून वनविभागाच्या वतीने पंचनामा करून परिसरात पाहणी करण्यात येणार आहे. बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी ट्रॅम्प कॅमेरे बसवण्याची तसेच गरज भासल्यास पिंजरा लावण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या दरम्यान या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून रात्री गावातील रस्ते ओस पडले आहेत. जनावरांचे संरक्षण करण्यासाठी गोठे सुरक्षित ठेवावेत, रात्री दिवे लावावेत व एकटे फिरणे टाळावे असेही आवाहन करण्यात आले आहे. कोणीही ही सूचना हलक्यात घेऊ नये. सर्वांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण गावाने सतर्क राहून प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन शेवटी करण्यात आले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.